मागील लोकसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाने EVM मशीनचा वापर केला आहे. संपूर्ण देशाचा विचार केला तर लोकसभेचा निकाल हा चकित करणारा निकाल जाहीर करण्यात आला आहे. आलेला लोकसभेचा निकाल हा भाजपा सोडून इतर कोणत्याही पक्षाला मान्य नाही. वारंवार मागणी करूनही निवडणूक आयोग EVM machine निवडणूक प्रक्रियेतून हटवत नाही. अशीच पद्धत कायम राहिली तर येणाऱ्या काळात विधानसभेत देखील असाच निकाल जाहीर होईल. वारंवार मागणी करूनही निवडणूक आयोग EVM machine हलवत नाही. येणारी विधानसभा बॅलेट पेपरवर करावी अशी मागणी करत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनआंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धम्मपाल माशाळकर यांनी दिली.
जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी सोलापूर. नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे. लोकसभेचा देशभरातला निकाल बघता तो संशयास्पद वाटतोय, म्हणून वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये EVM machine याविरुद्ध राज्यव्यापी आंदोलन पक्षाच्या वतीने छेडण्यात आलेलं आहे. तरी 17 जून 2019 रोजी सबंध महाराष्ट्रात सकाळी 11:30 ते दुपारी 3:30 या वेळेमध्ये राज्यव्यापी घंटानाद आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील सर्व तमाम वंचित बहुजन आघाडीतील कार्यकर्ते, वंचित समूहातील जे काही घटक आहेत, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा, सम्यक विद्यार्थी आंदोलन, भारिप बहुजन महासंघ व वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की सोमवार दिनांक 17 जून 2019 रोजी सकाळी 11:30 वाजता जिल्हा परिषद येथील एक, ज्याला मोर्चा गेट म्हणतात, या ठिकाणी एकत्र जमायचं आहे आणि मतदानात झालेल्या मशीन घोटाळ्यातील जी मशीन आहे ती EVM machine, या मशीन विरोधात आंदोलन छेडायचं आहे. तरी सर्वांना नम्रतेचं आव्हान आहे की या राज्यव्यापी आंदोलनात सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवून येणारी लोकसभा निवडणूक ही मशीन विमुक्त लोकसभा, येणारी निवडणूक ही मशीन मुक्त व्हावी यासाठी सर्वांनी.